गडहिंग्लजमध्ये महादेवी हत्तीणीसाठी मोर्चा. मोर्चात मोठ्या संख्येनं सर्वपक्षीय लोक सहभागी. आमच्या महादेवी हत्तीणीला परत द्या अशी करण्यात आली मागणी. पालघरच्या वेऊर इथं कंपनीच्या गेटवर आंदोलन. आंदोलन करणाऱ्या कामगारांवर गाडी घातली. यावेळेस वयोवृद्ध मालकिणीची दादागिरी. मेळघाटात महसूल सप्ताहाचं आयोजन. आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्याचा उद्देश. आदिवासी बांधवांना 2500 जातीच्या प्रमाणपत्रांचं वाटप. प्रत्येक भारतीयाच्या डोक्यावर 1,32,000चं कर्ज. नागरिकांवरील आर्थिक ताणातील लक्षणीय वाढ झालेली आहे. कराचा बोजाही वाढणार, व्याजातही वाढ होणार आहे. नवी मुंबईतील तुर्भे इथे पिण्यासाठी गढूळ पाणी. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू. वारंवार तक्रार करूनही गढूळ पाणी येत असल्याचं चित्र समोर. नवी मुंबईमध्ये पुन्हा एकदा स्टंटबाजीचा व्हिडिओ समोर. रोडवर स्टंटबाजी करताना तरुणांचा व्हिडिओ व्हायरल. स्टंटबाजी केल्यानं नागरिकांमध्ये संताप. महिला कंडक्टरनं केली विद्यार्थिनीला मारहाण. यवतमाळ पुसद बस स्थानकाजवळील घटना. तिकीट देण्यावरून झाला वाद. बीडमध्ये 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग. शाळकरी मुलीचं अपहरण करत विनयभंग. 3 आरोपी विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. प्रॉपर्टीच्या तणावातून एका व्यावसायिकाचा मृत्यू. व्यवहाराच्या तणावामुळे मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. बीडच्या अंबेजोगाईमधील धक्कादायक घटना. गोरेगावमध्ये बनावट कॉल सेंटरवर पोलिसांची धाड. विदेशी ट्रेडिंगच्या नावाखाली आर्थिक फसवणूक. फसवणुकी प्रकरणी 4 जणांविरोधात गुन्हा दाखल. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.